लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न आहे सोळा व चोवीस यांचा मसावी व लसावी काढा. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लसावी मसावी एकदम डिटेलमध्ये शिकणार आहोत. बघा, मसावीची व्याख्या दिलेली आहे आपल्याला. मसावी म्हणजे काय, तर मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. म्हणजेच काय, तर म्हणजेच अशी मोठ्यात मोठी संख्या जिने दिलेल्या सर्व संख्यांना भाग जातो. व लसावी म्हणजे काय, लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. म्हणजे काय, तर अशी लहानात लहान संख्या जिला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जातो. बघा, आता हे आपण अभ्यासूया. ह्या अभ्यासासाठी आपण दोन पद्धती घेणार आहोत आज. एक आहे पाड्यांची आणि एक आहे पारंपरिक. बघा, पाड्यांची पद्धत आपण आता सुरुवातीला घेऊया. ठीक आहे, आपल्याला दिलेल्या संख्या सोळा आणि चोवीस. बघा, आता सूत्रात काय सांगितलंय, अशी मोठ्यात मोठी संख्या जिने दिलेल्या सर्व संख्यांना भाग जातो. मग पाड्यांच्या पद्धतीत आपल्याला असा मोठ्यात मोठा पाडा घ्यायचा आहे ज्या पाड्यामध्ये या दोन्ही संख्या येतात. तर बघा, आता सुरुवातीला दोनचा पाडा घेऊया आपण. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस, बे अकरा बावीस, बे बारा चोवीस. ठीक आहे, हा झाला दोनाचा पाडा. दोनानंतर तीन तर नाही येत, चाराच्या पाड्यात येतात. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस. पाचाच्या पाड्यात येणार नाही, सहाच्या येणार नाहीत, आठाच्या पाड्यात येतात. आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस. या तिन्ही पाड्यांमध्ये ह्या दोन्ही संख्या येतात. हा आहे सोळा, हा आहे चोवीस, चोवीस सोळा, चोवीस सोळा. तर मग आपल्याला दिलंय काय की अशी मोठ्यात मोठ्या संख्या ज्याच्या दिलेल्या सर्व संख्यांना भाग जातो. आता ह्यातला मोठ्यात मोठा पाडा काय, आठाचा, म्हणजेच आपला मसावी काय असणार आहे, मसावी असणार आहे आठ. आपल्याला मोठा पाडा घ्यायचा आहे ज्या पाड्यामध्ये दिलेल्या सर्व संख्या येते. तर बघा, तसं त्याच पद्धतीने आपण बघूया लसावी. तर बघा, सूत्रात काय दिलंय, अशी लहानात लहान संख्या जिला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जातो. आपल्याला इथं पाड्यांमध्ये काय करायचं आहे, आपल्याला संख्या दिल्या आहेत सोळा आणि चोवीस. अशी लहानात लहान संख्या जी ह्या दोन्ही संख्यांच्या पाड्यात येईल. बघा, आपण आधी पाडा लिहून घेऊया. सो एक सो, सो दोन्ही बत्तीस, सो त्रिक अठ्ठेचाळीस, सो चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सो सहा शहाण्णव. पाडा पुढे पण असणार आहे ज्याच्यामध्ये कॉमन फॅक्टर येतील. चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव. बघा, ह्या सोळाचा पाडा आणि चोवीसच्या पाड्यामध्ये कॉमन काय आलंय, सुरुवातीला आलंय अठ्ठेचाळीस, नंतर आलंय शहाण्णव. आपण पाडा पुढे नेला तर आणखीन पण संख्या कॉमन येते. पण मग ह्यांनी दिलंय काय, लहानात लहान. मग लहानात लहान म्हणजे सगळ्यात आधी काय आलंय, अठ्ठेचाळीस. याचाच अर्थ आपला लसावी काय असणार आहे, आपला लसावी असणार आहे अठ्ठेचाळीस. ही झाली पाड्यांची पद्धत. ज्याला पूर्ण पाडे येतात तो ह्याही पद्धतीने काढू शकतो. दुसरी पद्धत आहे आपली पारंपरिक पद्धत. आपण काय करतो, ज्यात आपल्या दिलेल्या संख्या जवळ लिहून घेतो, सोळा आणि चोवीस, आणि ज्या कुठल्या कुठल्या पाड्यात येतात ते आपण बघूया. समजा आपल्याला आता इथं तर मला माहिती आहे आठाच्या पाड्यात दोन्ही संख्या येतात, त्यांचा मसावी आठ असणार आहे. पण आपण काय करूया, लहानात लहान पाड्यापासून सुरुवात करूया. आपण करूया दोनापासून सुरुवात. बे आठी सोळा, बे बारा चोवीस. परत समसंख्या आल्या ज्याला दोनाने भाग जातो, बे चौक आठ, बे सक बारा. परत समसंख्या आल्या ज्याला दोनाने भाग जातो, बे दुने चार, बे त्रिक सहा. आता बघा हे असामायिक अवयव आले, ह्याला एका संख्येने भाग जाणार नाही, कारण एक सम आहे एक आहे विषम. ह्या दोन्ही संख्या कुठल्याच एका पाड्यात येणार नाहीत. मग इथून आपण थांबवतोय आणि ज्यांनी भाग गेलाय जेवढ्या संख्या आहे, आता इथं किती संख्येने भाग गेला, तीन. ह्या तीन संख्यांचा गुणाकार असणार आहे आपला मसावी. बे दुने चार, चार दुने आठ, आठ आपला काय असणार आहे मसावी. आता बघा हे जे असामायिक अवयव आहेत हे देखील आपण मसावी सोबत गुणले, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले हा पण दोन घेतला आणि हा पण तीन घेतला, काय नाही बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, हा अठ्ठेचाळीस असणार आहे आपला लसावी. तर बघा ह्या पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्याला मसावी काढण्यासाठी तिथपर्यंत भागायचंय जिथपर्यंत दिलेल्या संख्येला एकाच संख्येने भाग जात नाही, तेव्हा आपला काय निघतो मसावी. आणि इथं आता तर दोन आणि तीन येत नाहीत, जर इथं आणखीन एखादी संख्या असती चार, लसावी काढण्यासाठी आपल्याला तिथपर्यंत भागत जायचंय जिथपर्यंत शेवटच्या दोन संख्यांना एका संख्येने भाग जात नाही. ते आपण पुढच्या गणितात बघणारच आहोत. आपल्याला आता ह्या सोप्या पद्धती तुम्हाला समजलं असेल लसावी आणि मसावी कशा काढायच्या, या दोन पद्धती दाखवल्या. धन्यवाद. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे सोळा बत्तीस छत्तीस अठ्ठेचाळीस छप्पन यांचा मसावी व लसावी काढा. <clears throat> आता बघा इथे आपण पाड्यांची पद्धत वापरणार नाही, कारण बत्तीस छत्तीस अठ्ठेचाळीस छप्पनचा पाडा खूप मोठा असणार आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना तो जमणार नाही. आपण सोडूया गणित पारंपरिक पद्धतीने. सोळा बत्तीस छत्तीस अठ्ठेचाळीस आणि छप्पन या सर्व संख्या सम आहेत, ह्या चाराच्या पाड्यात येतील. पण आपण काय करूया, चाराचा पाडा न घेताना त्याहीपेक्षा छोटा दोनाच्या पाड्यात ह्या पाड्याने हे गणित सोडूया. बे आठी सोळा, सोळा दुने बत्तीस, अठरा दुने छत्तीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस आणि अठ्ठावीस दुने छप्पन. पुन्हा सर्व समसंख्या आहेत, पुन्हा दोनाने भाग जातोय. बेचोक आठ, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बारा दुने चोवीस आणि चौदा दुने अठ्ठावीस. आता बघा चार आठ ह्या समसंख्या आहेत <clears throat> आणि नऊ ही विषम संख्या आहे, पुन्हा बारा चौदा ह्या समसंख्या आहेत, त्यामुळे ह्या सर्व संख्या एका पाड्यात काही येणार नाही.
मसावीचा नियम काय सांगतोय, या सर्व संख्यांना तोपर्यंत भागायचा जोपर्यंत सर्व संख्यांना भाग जातो. आता इथं नऊ आला हे भाग जाणार नाही कारण ही विषम आहे, मग ह्या दोनच संख्यांनी भाग गेलाय म्हणून या दोन संख्यांचा आपण गुणाकार करणार आहोत. बे दुने चार, तर हा चार असणार आहे आपला मसावी. लसावी काढण्यासाठी काय करायचं आहे, या सर्व संख्यांना तोपर्यंत भागायचं आहे जोपर्यंत शेवटच्या दोन संख्यांना भाग जात नाही. आता बघा चार आठ बारा चौदा या समसंख्या म्हणजे दोनाने भाग जाणार आहे. बे दुने चार, बेचोक आठ, नवाला भाग जात नाही, मग आपण काय करतोय नऊ जसाच्या तसा घेतोय. बेसक बारा, बेसाती चौदा. पुन्हा दोन चार सहा या समसंख्या दोनाने भाग जातोय. बे एक बे, बे दुने चार, नऊ जसाच्या तसा, बेत्रिक सहा, सात जसाच्या तसा. एक दोन नऊ तीन सात आलेलं आहे, नऊ आणि तीनला तीनाने भाग जातोय, एक जसाच्या तसा, दोन जसाच्या तसा, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन आणि सात जसाच्या तसा. आता बघा एक दोन तीन एक सात ह्या मूळ संख्या आहेत, म्हणजे ह्यांना कुठल्या संख्येने भाग जाणार नाही, मग आपण इथंच थांबणार आहोत. ज्या संख्येने भाग गेलाय त्या ह्या संख्या आणि हे असामायिक अवयव या सर्वांचा गुणाकार केल्यावर आपल्याला मिळणार आहे लसावी. बघा दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले एक गुणिले सात, बेदुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा बत्तीस सोत्रिक अठ्ठेचाळीस. यांचा गुणाकार बघूया. बे एक बे, बेत्रिक सहा, सहा एक सहा, सात सखम बेचाळ. अठ्ठेचाळीस आणि बेचाळीस यांचा गुणाकार होतोय दोन हजार सोळा, म्हणजेच आपला लसावी असणार आहे दोन हजार सोळा. तर बघा सोळा बत्तीस छत्तीस अठ्ठेचाळीस छप्पन याचा मसावी असणार आहे चार आणि लसावी असणार आहे दोन हजार सोळा.
लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे अठ्ठेचाळीस साठ बहात्तरचा मसावी किती? बाराच्या पाढ्यात या तिन्ही संख्या येतात. बारा, चोवीस, छत्तीस, चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर. बाराच्या पाढ्यात या तिन्ही संख्या येतात म्हणजे हा बारा हा आपला मसावी आहे. मी तुम्हाला आता पारंपरिक पद्धतीने सोडवून दाखवते. अठ्ठेचाळीस, साठ आणि बहात्तर या तिन्ही संख्या सम आहेत. या तिन्ही संख्यांना दोनने भाग जाईल म्हणून आपण लहानात लहान संख्यापासून सुरुवात करू. बे दोन चार, बे चौक आठ, बे त्रिक सहा, शून्य शून्य, बे त्रिक सहा, बे सक बारा. या तिन्ही संख्या सम आहेत. परत आपण दोनने भाग देऊ. बे एक बे, बे दोन चार, बे एक बे, बे पंचे दहा, बे एक बे, बे आठ एक सोळा. या तिन्ही संख्या तीनाच्या पाढ्यात येतात, तर आपण आता तीनने भाग देऊ. तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा. या तिन्ही संख्या एका पाढ्यात येत नाही म्हणून आपण आता इथंच थांबू. या तीन संख्यांनी या सर्व संख्यांना भाग पूर्णपणे भाग गेलेला आहे. या तीन संख्यांचा गुणाकार म्हणजे आपला मसावी येईल.
बेदुने चार आणि चार त्रिक बारा. बारा हा आपला मसावी आहे.
लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे तेवीस त्र्याऐंशी यांचा मसावी व लसावी काढा. तर बघा आपण इथे संख्या घेऊया तेवीस आणि त्र्याऐंशी. तर बघा या ज्या संख्या आहे ह्या मूळ संख्या आहे ज्या कोणत्याही संख्येच्या पाढ्यात येत नाही, पण या संख्यांना एकने भाग जाईल. तर बघा तेवीस एक तेवीस, त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी, म्हणजेच आपला जो मसावी जो आहे तो असणार आहे एक. लसावी आता ह्याच संख्यांचा आपण गुणाकार करणार, जो आपला येतो तेवीस गुणिले त्र्याऐंशी एकोणावीसशे नऊ, जो आहे आपला लसावी. धन्यवाद. बऱ्याच मुलांच्या कमेंट आल्या होत्या की लसावी मसावी अशा पद्धतीने काढता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये केलेला आहे लसावी मसावीचा. तर त्या सर्वांनी हा व्हिडिओ नक्की अभ्यासा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या नाशिक करिअर अकॅडमी स्टडी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.